दर्यापूर येथे क्रीडा मंत्र्याचे भव्य स्वागत करण्यात आले. स्विमिंग पूल उभारणी व क्रीडा संकुल कामांना गती देण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडून मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांचा नियोजित दौऱ्यानिमित्त दर्यापूर येथील ॲग्रीकोअर उत्पादन कंपनी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले आहे. या स्वागत प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष निलेश पाटील मोपारी, शहराध्यक्ष अमोल अशोक सिंग गहरवार, ॲग्रीकोअरचे किरण पाटील अरबट तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्र्यांना निवेदन देऊन दर्यापूर शहरामध्ये युवक, युवती व विद्यार्थ्यांसाठी आधुनिक स्विमिंग पूल उभारणी करावी अशी मागणी आता करण्यात आली आहे. स्विमिंग पूल उभारणीमुळे शहरातील क्रीडा संस्कृतीला चालना मिळेल आणि अनेक खेळ खेळाडू घडतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. सोबतच काही महिन्यांपूर्वी तालुका क्रीडा संकुलासाठी मंजूर झालेला निधी अजूनही खर्च झालेला नाही, त्यामुळे तात्काळ तो निधी खर्च करून संकुलातील कामांना गती द्यावी अशी ठाम मागणी देखील करण्यात आली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष निलेश मोपारी, शहराध्यक्ष अमोल गहरवार, जिल्हा सहसचिव निलेश जुनगरे, जिल्हा सरचिटणीस कुलदीप पाटील काळे, किरण पाटील अरबट, शुभम पाटील होले, शहर उपाध्यक्ष कपिल पाटील पोटे, युवक अध्यक्ष नितीन गावंडे, युवक शहराध्यक्ष प्रतीक पाटील नाकट, घडेकर सर, सुनील सोळंके, दिगंबर पाटील, शेखर मेश्राम, सचिन गोंडसर, अमोल चव्हाण, गजानन सोळंके, गजानन मानकर, हर्षल खाडे, अनिकेत देशमुख यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.